पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून उभे असलेले उमेदवार भगीरथ दादा भालके यांना आता खंबीरपणे साथ देत खासदार प्रणिती शिंदे ही या आता मैदानात उतरले असून त्यांच्याबरोबरच प्रणिता भालके या देखील जनसामान्यांचा आधारवाड म्हणून सर्वसामान्य जनतेचा आपल्या हाताच्या पंजाकडे मत वळवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे. यावेळी भगीरथ भालके हे गावोगावी गावभेट दौरा करत असून त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. ते माध्यमांशी बोलताना मला एकटं पाडण्याचा जाणून बुजून प्रयत्न करत आहेत, परंतु मायबाप जनता ही माझ्या खंबीरपणे पाठीशी आहे. माझ्या वडिलांनी जे विकास कामे केली आहे, जे गोरगरिबांना क्षेत्र दिले आहे, ते त्यांची जाण ठेवून सर्व मतदार वर्ग हा माझ्या पाठीशी उभा राहून मला निवडून देईल असा माझा ठाम विश्वास असल्याचे मत भगीरथ भालके हे सांगत आहेत.